मित्रांनो, आज मी तुम्हाला कमालीचा प्रॉडक्ट दाखवणार आहे जे तुमच्या किचनमध्ये तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. हे बघू शकता की किचनमध्ये उपयोगी पडणारा हा प्रॉडक्ट आहे ऑइल बॉटल. हे जे 2-3 फंक्शन आहे, तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघून जावा. तुमच्या घरातल्या महिलांसाठी उपयुक्त आहे आणि त्यांना नक्की आवडेल. तर उघडून दाखव कोमल, काय काय आहे कसं. हो का, अशी बॉटल आली, काचच आहे काही, काचची आहे मित्रांनो ही.
अशी काचेची बॉटल आहे.
आणि ह्याच्यात दोन फंक्शन आहे, तुम्हाला दाखवतो. एक स्प्रे करू शकतो आपण किंवा असं ओतू पण शकतो. आता आधी बॉटल भरूया आणि तेलची पण ह्यानी बचत होईल आणि कशा प्रकारे काम करतं ते पण आपल्याला कळेल. चला बघूया.
ऑइल पण होते.
ऑइल कमी वापरात येत आहे थोडक्यात ह्याने. बघूया ट्राय कसं करूया. मेन पॉईंट आहे ना, काचची बाटली, त्यामुळं मस्त आहे वापरायसाठी.
आपण एवढंच घेऊया.
आपण एवढंच घेऊया म्हणते कोमल, ठीक आहे.
हे बोर्ड
हे दाखव काय, त्याला फिल्टर बिल्टर आहे लाव.
हे आतमध्ये अशी असते बॉटल.
गॅस चालू केला का?
नाही, गॅस ठेव.
गरम करून घेऊया. आतापर्यंत ही बाटली काम करते का बघूया. गरम होते नाही तर
नाही होते तो लगेच गरम.
गरम. थांब थांब, तसं नाही ना, आधी दाखव की स्प्रे कसं करतं. मित्रांनो, जर तुम्हाला अशा आम्ही आता थापूळ काढणार आहे तर ह्याचे दोन फंक्शन आहेत. एक असं स्प्रे पण करू शकतो आपण. पंप भरायला टाइम लागतोय का, दाखव ग स्प्रे करते ते. असं स्प्रे पण करतंय. किंवा मग जर तुम्हाला जर ओतायचं असेल तर ओतायसाठी पण असं आहे, त्याने ओतू शकता तुम्ही तेल. असं स्प्रेचं बघ बरं, स्प्रेचं जरा लय प्रेशर मारते काय, थोडं फिरवायला लागेल बहुतेक.
नाही, फिरायला नाही चान्स.
काहीतरी गुंतलंय का त्यात?
नाही काय, व्यवस्थित होते.
बघ बरं, हां दाखव बरं आता. हा असं स्प्रे करू शकता थोडक्यात. म्हणजे एवढं तेल ओतण्यापेक्षा असं स्प्रे जरी केलं तरी तुमचं काम होईल. कसं काय वाटलं तुला? चांगलं आहे का वापर, उपयोगी आहे का?
छान आहे, तेलाची बचत होईल.
होईल का बचत पण नक्की?
होईल की.
का नाही तुझ्याने जास्त जायचं? होईल ना बचत स्प्रे केल्यावर?
होईल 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 होईल.
आणि आपण ओतू बी शकतो जर ओतायचं असेल, जिथं काम पडेल ओतायचं तिथं. आता आम्ही बेसन पोटाची पोळी टाक, तेल आधी स्प्रे केलेलं आहे. वरनं तेल स्प्रे करायला लागेल.
नाही काय, आपल्याला तेलाच बचतीसाठी आपण आणलंय, मग वरी कशाला एवढं तेल वापरायचं.
बघा, हे तुम्हाला दाखवतो. असं हँडल पण धरायला आहे, ग्रीप पण एकदम मस्त आहे. असं केल्यावर स्प्रे मारतंय आणि इथं हे बटन आहे वर, त्याने असं उघडलं की त्यातनं आपण असं वतू शकतो. ओके, अशा प्रकारे पोळी झालेली तयार. मित्रांनो, जर तुम्हाला ही बाटली मागवायची असेल तर आम्ही खाली लिंक देतो, तुम्ही पण मागवू शकता लिंकवरून. चांगली तशी बाटली. मेन पॉईंट ही काचची, पण जपून वापरायला लागेल, ठीक आहे ना? आवडलं तर लाईक करा, शेअर करा.